नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आज बनवणार आहे भर उन्हात थंडावा देणारी, एनर्जी देणारी थंडगार सुरतची फेमस कोल्ड कोकोची रेसिपी. आता ही सुरतची सुरती कोल्ड कोको प्यायला सुरतला जाण्याची गरजच नाही, कारण ही कोल्ड कोको मिल्कशेक अगदी सहज आपण घरी बनवू शकतो. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरती कोल्ड कोको बनवण्यासाठी मी इथे एका पातेल्यात एक लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध मी फुल फॅट घेतलेलं आहे. तसंच हे दूध मी आधी तापवून साय काढलेलं नाही आहे. आता याच दुधातील चार ते पाच चमचे दूध बाजूला एका वाटीत काढून घेऊयात. आता हे उरलेलं दूध आपण गॅस चालू करून गरम करायला ठेवूयात. दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण बाजूला जे दूध एका वाटीत काढलेलं आहे त्यामध्ये दीड टेबलस्पून साखर, साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, दोन टेबलस्पून कोको पावडर आणि एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला एकही गुठळी राहू द्यायची नाही. ज्यावेळी आपण सुरती कोल्ड कोको बनवतो ना त्यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे यासाठी जी आपण कोको पावडर वापरतो ती चांगल्या ब्रँडची असावी. तसंच इथे आपल्याला जी डार्क कोको पावडर मिळते ना, जी आपण केक बनवण्यासाठी वापरतो, ती कोको पावडर इथे आपल्याला वापरायची नाही, कारण ती कोको पावडर थोडी कडवट असते. त्यामुळे जी आपली कोल्ड कोको तयार होईल त्यालाही कडवट चव येईल, जे की पिण्यासाठी चांगलं लागत नाही. तर इथे मी हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तोपर्यंत इकडे आपलं दूधही गरम झालेलं आहे. दूध चांगलं गरम झालेलं आहे. आता गॅस मध्यम करायचा आहे आणि तयार मिश्रण दुधामध्ये घालायचं आहे. तर एका हाताने हे मिश्रण दुधामध्ये घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने हे दूध सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे हे मिश्रण दुधामध्ये चांगलं मिक्स होईल. सगळं मिश्रण दुधामध्ये घातलं, चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला शंभर ग्रॅम मिल्क कंपाऊंड घालायचं आहे. इथे तुम्ही शंभर ग्रॅम मिल्क चॉकलेट घातला तरीही चालेल. हे मिल्क कंपाऊंड तुम्हाला केकचं रॉ मटेरियल जिथं मिळतं तिथं अगदी सहज मिळेल. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला पाव कप इतकं चॉकलेट सॉस घालायचं आहे आणि हे सगळं एकदा आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. आता दूध सतत हलवत हे दूध चांगलं दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता याला सतत हलवत या दुधाला एक आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. हे मिश्रण चांगलं दाटसर होण्याकरता साधारण पाच ते सहा मिनटं लागतात, पण हे दूध चांगलं दाटसर होईपर्यंत याला असं सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर यामध्ये जे आपण कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे ना ते तळाला चिटकून बसू शकतं. तर एक तीन चार मिनटामध्ये मध्यम आचेवरती या दुधाला उकळी आलेली आहे, पण हे अजून छान असं दाटसर झालेलं नाही. त्यामुळे अजून एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती हे दूध उकळून म्हणजे शिजवून घेऊयात.
तर याला मी सतत हलवत पाच ते सहा मिनटं शिजवून घेतलेलं आहे. दूध छान दाटसर झालेलं आहे, याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. आता यापेक्षा जास्त याला आपल्याला शिजवायचं किंवा उकळायचं नाही, कारण हे मिश्रण थंड झाल्यानंतर अजून थोडं दाटसर होतं. आता गॅस बंद करूयात आणि याला सतत हलवत हे दूध थंड करून घेऊयात. आता जर याला आपण सतत हलवलं नाही तर यावरती साय जमा होऊ शकते आणि ही साय जर कोल्ड कोको पिताना तोंडात आली तर ती चांगली लागणार नाही. त्यामुळे याला सतत हलवत हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला फ्रीजमध्ये किमान सहा ते सात तास ठेवून थंडगार करून घ्यायचं आहे. तर बघा, याला मी सहा ते सात तास फ्रीजमध्ये ठेवून छान थंडगार करून घेतलेलं आहे. अगदी छान असं कोल्ड कोको सेट झालेलं आहे. आता एकदा याला आपल्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. तर ब्लेंडरने साधारण एक दोन ते तीन मिनटं याला आपण चांगलं ब्लेंड करून घेऊया. तर एक साधारण दोन ते तीन मिनटं मी हे ब्लेंडरने छान असं ब्लेंड करून घेतलेलं आहे. छान असं फेसाळलेलं कोल्ड कोको तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय, अगदी मस्त दिसत आहे. इथे आपलं कोल्ड कोको सर्व करण्यासाठी रेडी झालेलं आहे. आता हे सर्व करूयात. तर ज्या ग्लासमध्ये आपण हे सर्व करणार आहोत त्याला असं थोडं चॉकलेट सॉसने गार्निश करायचं आहे, म्हणजे दिसायला एकदम कॅफे स्टाईल दिसतं. चॉकलेट सॉसने ग्लास छान गार्निश करून घेतलं. आता यामध्ये आपण कोल्ड कोको घालूया. तर बघा, अगदी फेसाळलेलं मस्त परफेक्ट असं दाटसर कोल्ड कोको तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण आईस्क्रीम घालून घेऊया. इथे तुम्ही चॉकलेट किंवा व्हॅनिला कोणतंही आईस्क्रीम यामध्ये घालू शकता. आईस्क्रीम घालून झाल्यानंतर यावरती आपल्याला परत एकदा चॉकलेट सॉसने याला गार्निश करून घ्यायचं आहे. इथे आपली एकदम भारी अशी सुरती कोल्ड कोको पिण्यासाठी रेडी झालेली आहे. किती मस्त दिसत आहे तुम्ही बघू शकताय. अगदी मस्त आणि रिच अशी ही कोल्ड कोको लागते. बनवायला एकदम सोपी आहे, त्यामुळे ही सुरती कोल्ड कोको प्यायला सुरतला जाण्याची अजिबात गरज नाही. तुम्हीही ही घरीच बनवून पिऊ शकता. तर आजची ही रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Tasty Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.